Welcome to my channel Angel Tridha. तर चला सुरू करूयात आपण आजच्या नवीन अशा छान अशा रेसिपीपासून. तर सगळ्यात जास्त आवडीचं, सगळ्यांच्याच आवडीचं चहा, कडकवाला चहा. त्यासाठी इन्ग्रेडियंट्स आहेत चहापत्ती, अद्रक, दालचिनी, एक काळी मिरी, 2 लवंगा, एक वेलदोडा आणि 2 तुळशीचे पानं, सोबत दूध आणि साखर. मग सुरुवात करूया रेसिपीला. गॅस ऑन करायचा, त्यात एक फुलपात्र पाणी म्हणजे 1 कप घेतलं तरी चालेल. हे मेजरमेंट आहे 3 कप चहासाठीचं. तर पाणी ठेवायचं आहे आणि पाण्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. चला तर पाणी थोडंसं गरम झालेलं आहे, तर तेव्हा आपण त्याच्यात टाकूया मसाला. एक काळी मिरी, दालचिनी, तुळशीचे पान, वेलची, इलायची आणि महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं असं अद्रक. टाकायचं आहे चहापत्ती. पण हे लक्षात ठेवायचं, उकळी आल्याशिवाय किंवा त्याला छानसा सुगंध सुटल्याशिवाय चहापत्ती टाकू नका. आता चहा मसाल्याला उकळी आलेली आहे, छान अशी उकळी आलेली, वासही सुटलेला आहे. तेव्हा आपण टाकूया 1 टीस्पून चहापत्ती. बघा छान असं कलर आता सुटेल त्याला. घ्या, चहाला कसं कलर सुटलेला आहे, वासही खूपच अप्रतिम येतोय. याला किमान किमान 1 ते 1.5 मिनिट उकळू द्यायचं आहे छान असं. चला आता वेळ झालेली आहे त्याच्यात दूध टाकायची. तर हे घ्या, याच्यात मी दूध टाकून घेते. वा छान. तर हा चहा मंद आचेवर छान असा शिजतोय. तेव्हा आपण त्याला असा छान वरून खाली करू. ह्या चहा कसा उकळत आहे आणि त्याचा कलरही मस्त आलेला आहे. आणखीन थोडं उकळून त्याला असं वरी खाली केल्यानंतर त्याची भन्नाट अशी चव इन्क्रीज होतीये. आणखीन आपण चहामध्ये साखर टाकलेली नाही आहे.
तर आता वेळ झाली, चहा खूप छान शिजलेला आहे. वेळ झाली साखर घालण्याची. साखर घातल्यानंतर जास्त उकळायची गरज नाही आहे. त्याच्यासाठी 3 टीस्पून साखर मी घालते आहे. 3 कपासाठी 3 आणि आणखीन वरी अर्धा एक घालेन. 3 आणि अर्धा, 3.5 चमचे साखर यासाठी लागेल. मला 2 एकच अशी उकळी येऊ द्यायची. मग चहा सर्व करायसाठी रेडी. तर चहा आता झालेला आहे, त्याला सर्व करायची वेळ. तर करून पहा असा भन्नाट असा कडक चहा आणि सोबत biscuit. Enjoy yourself. Watching, like, share and subscribe. आवडला असेल तर कमेंट करून सांगा. Thank you.